नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत श्रीकृष्णाचे आवडते असे सुदामाचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया. सुदामाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे. खायचे पोहे हे जाड पोहे ते आपण घ्यायचे. एकसारखं आपल्याला मंद गॅसवरती हे हलवत भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून भाजून घ्यायचे. पोहे आपले लालसर झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण एक वाटी डाळवा घेतलेला आहे, ते आपण भाजून घ्यायचं आहे. यामध्ये पण आपण थोडंसं अर्धा चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे एकसारखं. डाळवा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण हे देखील काढून घेऊ. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. थोडंसं साजूक तूप आपण यामध्ये टाकून घेऊया आणि आपले हे ड्रायफ्रूट्स परतवून घेऊ. ड्रायफ्रूट्स आपले तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. याच तुपामध्ये आता आपण अर्धी वाटी आपण किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ते एकदम एकसारखं हलवायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. खोबरं आपलं लालसर परतलं गेलेलं आहे. आता आपण हे देखील काढून घेऊ. आता या कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. यामध्ये आपण डिंक ॲड करायचं आहे. डिंक व्यवस्थित आपण फुलवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. डिंक तुम्ही स्किप करू शकता, हे ऑप्शनल आहे.
एकसारखं आपल्याला हे डिंक हलवून घ्यायचं आहे. आपलं डिंक हे व्यवस्थित फुललेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. यामध्ये आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे एक वाटी ॲड करायचे आहेत. ही सगळी जिन्नस आपण आता थंड करून घेऊया. सगळं आता थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला मिक्सर ग्राइंडरमधून एकदम बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता बारीक असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे तो तो आपण यामध्ये ॲड करूया आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून हे एकदा फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गूळ एकदम व्यवस्थित आपल्या या मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण विलायचीची पावडर टाकून घेऊया. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वितळून घेतलेलं एखाद चमचा साजूक तूप टाकायचं आहे. व्यवस्थित आपण हे सगळं एकजीव करून घेऊ. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. छोटे छोटे असे आपण हे लाडू तयार करून घ्यायचे. एकदम सोपं आणि एकदम झटपट असं आपले लाडू हे तयार होतात. लाडू व्यवस्थित बांधता येत नसेल तर एखाद चमचा अजून तुम्ही यामध्ये तूप ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊ. पुन्हा एकदा दाखवते. छोटे छोटे असे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. एकसारखं आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. गोल गरगरीत असे आपले लाडू तयार होतात. श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असलेले हे लाडू एकदम झटपट तयार होतात.
अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे लाडू तयार करून घेऊ. तयार आहेत आपले हे सुदामाचे लाडू. एकदम भारी असे आपले हे लाडू तयार होतात. तुम्हाला मी एक फोडून दाखवते. पाहू शकता तुम्ही, खायला एकदम भारी लागतात. एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.